एकदा एक पुजारी अंधविश्वासापोटी देवाला प्रसन्न करण्यासाठी एका बकऱ्याचे बळी देण्याचे ठरवतो. जेव्हा बकऱ्याला समजते की आपल्याला बळी देण्यात येणार आहे, तेव्हा एकाच वेळी बकरा अचानक हसायला तर कधी रडायला सुरुवात करतो. बकऱ्याचे असे वागणे पाहून पुजारी संभ्रमात पडतो आणि तो बकऱ्याला विचारतो की तू असे का करत आहेस? तेव्हा बकरा म्हणतो, मागील एका जन्मी मी देखील पुजारी होतो आणि मी पण असाच हव्यासापोटी एका बकऱ्याचे बळी दिला होता. ते पाप केल्यामुळे मला कित्येक जन्म बकऱ्याचे रूप घेऊन पाप फेडावे लागले. आज मी पापातून मुक्त होणार आहे, त्यामुळे मी हसत आहे. आता तू देखील मी जे पाप केले आहे ते करणार आहेस. तुला देखील माझ्याप्रमाणेच खूप सारे जन्म असेच दुःख भोगावे लागेल. त्यामुळे दयेपोटी माझे हसणे अश्रूंमध्ये रूपांतरित झाले. पुजाऱ्याला त्याची चूक उमगते. तो बकऱ्याला मुक्त करतो. तो ठरवतो की देवाला ध्यानधारणा करूनच प्रसन्न करून घ्यायचे. तुम्हाला ही गोष्ट आवडली तर लाईक करा आणि असेच नवीन गोष्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.